दोन्ही गुडघ्यावर सावकाश उभा राहा. 3, कमरेवर हात ठेवा. 4 आणि हळूहळू कमरेतनं, पाठीच्या कण्यातनं, मानेतनं मागे हळुवारपणे श्वसन चालू ठेवा. 1, 2, सावकाश हळुवारपणे पाठीचा कणा, मस्तक सरळ. वज्रासनामध्ये विश्रांती, स्वस्थ शरीर. पुढचं आसन आहे संपूर्ण 33 मणक्याची माळ, त्याला आधार असणारे स्नायू, लिगामेंट स्वस्थ, सैल, शिथिल, ताणमुक्त. खांदे खांदे, दंडाचा भाग उपरे, हाताचे मनगट, हाताचे तळवे स्वस्थ, सैल, शिथिल, ताणमुक्त. मान स्वस्थ, सैल, शिथिल. चेहऱ्याचा भाग स्वस्थ करा. हळुवारपणे संपूर्ण शरीर ढिले, सैल, शिथिल. शवासन संपवणार आहोत. हळुवारपणे पायाची बोटे हलवा, हाताची बोटे हलवा. मान एकदा डाव्या बाजूला, एकदा उजव्या बाजूला. पर्यंत आसन स्थितीत स्थिर रहा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. हळुवारपणे टाचा खाली, सावकाश समोर हात, हळूहळू हळू हात मांडीकडे, स्वस्थ शरीर. पुढचं आसन आहे वृक्षासन. उजवा पाय सावकाश फोल्ड करा. एक टाच मुलाधार चक्राच्या ठिकाणी मांडीला लावा. दोनदा सावकाश दोन्ही हात श्वास घेत वर. साधक हो, आसन स्थिती स्थिर असताना श्वासोच्छवास सुरू ठेवत मनातल्या मनात विठ्ठलाचा जप करूया. दंड स्थितीतील पहिले आसन आहे ताडासन. दोन्ही हात पुढच्या दिशेला घ्या, एकमेकामध्ये गुंफा, जुळवा. दोन्ही गुडघे खालच्या बाजूला रेटून ठेवा, दोन्ही हात पावलाच्या खाली. श्वसन चालू असू द्या. भद्रासन. 1, 2.
स्वस्थ शरीर, दोन्ही पाय हळुवारपणे पुढच्या दिशेला दंडासन स्थितीमध्ये. पुढचं आसन आहे वज्रासन. सावकाश डाव्या हाताचा आधार घ्या, उजवा पाय फोल्ड करा. एक, दुसऱ्या हाताचा आधार घ्या, दुसरा पाय फोल्ड करा. दोन्ही हात दोन्ही गुडघ्यावर, डोळे मिटलेल्या स्थितीमध्ये, पाठीचा कणा सरळ, मान सरळ, श्वसन चालू ठेवा. वज्रासनमध्ये एक, दोन. हळुवारपणे आपण विपरीत शयन स्थितीमध्ये चला. दोन्ही पावलामध्ये अंतर घ्या, टाचा आत चवडे बाहेर. हाताची घडी करा, त्याच्यावर कपाळ किंवा हनवटी ठेवा. मकर आसन, विश्रांतीचे आसन. सावकाश हळुवारपणे श्वासाची जी गती वाढली असेल, हृदयाची गती वाढली असेल, ती स्वस्थ करूया. आता आपण मकर आसन संपवणार आहोत आणि पुढचं आसन भुजंगासन स्थितीमध्ये जाणार आहोत. सावकाश दोन्ही पाय एकमेकाच्या जवळ घ्या, हाताची घडी काढा, हात बाजूला घ्या, कोपऱ्यापासून हाताच्या पंजापर्यंत जमिनीवर हात टेकलेले. हळूवारपणे आपण आता भुजंगासन करणार आहोत. एकला छाती, मस्तक.